सोलापूर पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या मानाच्या गणपतीची पूजा खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली.
सोलापूर शहराचा पूर्व भाग परंपरा, व्यापारी, व्यवहार आणि श्रमिक वर्गाच्या गजबजासाठी ओळखला जातो. जुन्या आणि नव्या सोलापूरचा संगम घडवणाऱ्या या भागानं हातमाग, यंत्रमाग, विडी उद्योग, सहकार चळवळ आणि कामगार संघटनांमुळे राज्यभरात वेगळीच ओळख निर्माण केली आहे. दरम्यान याच भागातील पद्मशाली समाजानं आपल्या कष्टाच्या जोरावर चादर, टॉवेल उद्योगाला आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळवून दिली, ही बाब उल्लेखनीय आहे. याच पूर्व भागातील पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या मानाच्या गणपतींच्या पूजेस खासदार प्रणिती शिंदे उपस्थित होत्या. त्यांनी श्रींचं मनोभावे पूजन करून आशीर्वाद घेतला. दरम्यान सोलापूरच्या पूर्व भागासह सोलापूरचा सर्वांगीण विकास व्हावा, यंत्रमाग उद्योग, विडी उद्योग आणि कष्टकरी कामगार वर्गाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशी मनोकामना खासदार प्रणिती शिंदे यांनी गणरायाच्या चरणी व्यक्त केली. या कार्यक्रमात मंडळाचे विश्वस्त जनार्दन कारमपुरी, पांडुरंग दिड्डी, मध्यवर्तीचे अध्यक्ष लोकेश नंदाल यांच्या हस्ते खासदार प्रणिती शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मध्यवर्तीचे अध्यक्ष लोकेश नंदाल, मनोज येलगुलवार, तिरुपती परकीपंडला, विनोद केंजरला, विजय निली, प्रशांत कुडक्याल, मनोज पिस्के, श्रीनिवास आडम, शुभम एकलदेवी, अविनाश मंगलपल्ली, गिरीश गोजगी, नरेंद्र बोम्मन, अरविंद रंगा यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.